नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपुरात क्रांतीने पुन्हा एकदा क्रांती केली. क्रांती फाउंडेशनच्या महारक्तदान शिबिरात 1125 जणांनी केले रक्तदान. कोल्हापूर जिल्ह्यात आदर्श अशी महारक्तदान शिबिर संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहरातील क्रांती फाउंडेशनच्या महारक्तदान शिबिरात 1125 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. यंदा 1111 प्लसचे उद्दिष्ट पूर्ण झाले असून आयोजित केलेल्या या महारक्तदान शिबिरास जयसिंगपूरसह परिसरातील विविध मान्यवरांनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. यासह रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. मिशन 11-11चे उद्दिष्ट पूर्ण होताच रात्री फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. येथील क्रांती फाउंडेशनने प्रतिवर्षीप्रमाणे 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून महारक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. जयसिंगपूरसह परिसरातील विविध तरुण मंडळे, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे, सामाजिक संस्था, सेवाभावी संस्था यासह विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ यांना रक्तदानविषयी माहिती देत रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवण्याचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत यंदा ठेवण्यात आलेल्या 11-11 प्लस संकल्पनाची पूर्ती करीत 1125 इतके उच्चांकी रक्तदान झाले आहे. तसेच शहरातील पत्रकार बांधवांनीही या महारक्तदान शिबिरास भेट देऊन रक्तदान करून कर्तव्य बजावले आहे. रुग्णांना रक्ताचा तुटवडा भासणार नाही यासाठी क्रांती फाउंडेशन सदैव तत्पर राहील, असे सदस्य निर्मल पोरवाल यांनी म्हटले आहे. क्रांती फाउंडेशनच्या वतीने यंदाही अतिशय सुंदर आणि नेटके नियोजन करण्यात आले होते. तसेच स्वयंपूर्ती आणि सामाजिक बांधिलकीतून रक्तदान करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. क्रांती फाउंडेशनने आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात 100वे रक्तदान करणारे शुक्राचार्य उरुणकर, सतीश मेटे, प्रदीप बिंदगे या रक्तदात्यांचा फाउंडेशनच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला आहे. रक्तदान शिबिरा ठिकाणी 1 मे रोजी रक्तदान आणि 7 मे रोजी मतदान अशा आशयाचे फलक लावून मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली होती. रक्तदान शिबिरात आचार्य तुलसी, सिद्धिविनायक, MSI Sangli, Miraj, Adarsh, Shirgaonkar, Lions, Aadhaar, Jeevandhara आणि उषकाल या ब्लड बँकेंनी रक्तसंकलन करून घेतले आहे. तसेच औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सच्या वतीने विशेष सहकार्य लाभले आहे. शानदार न्यूजसाठी जयसिंगपूरहून प्रतिनिधी शाहिद पटेल.